नमस्कार. श्री गणेश जयंती उत्सव विठ्ठलरुक्माईविवाह सोहळा या कार्यक्रमाचं नियोजन तेरा दोन दोन हजार चोवीस रोजी साजरा होत आहे. तर यासाठी खूप लोकांनी महाप्रसाद दिला. महाप्रसादासाठी तांदूळ, गूळ, तेल देऊन देणगी स्वरूपात काही लोकांनी देणगी दिलेली आहे. तर अशा पद्धतीने संत शिरोमणी गोरा कुंभार काका मंदिरामध्ये सर्व कार्यक्रम होत आहे छान पद्धतीचा. हा कार्यक्रमाचे नियोजन श्री संत शिरोमणी गोरा कुंभार काका कुंभार मित्र मंडळ घूणकी या ठिकाणी होत आहे. घुणकीमध्ये उत्कृष्ट पद्धतीचा गणेश जन्म सोहळा साजरा झालेला आहे. खूप छान पद्धतीने महाप्रसादाचा कार्यक्रम झाला आहे. कार्यक्रमाची रूप रूपरेषा पहाटे पाच वाजल्यापासून सुरू झाली. पहाटे पाचला श्रीचा अभिषेक, सायंकाळी किंवा सकाळी नऊ वाजता भजनाचा कार्यक्रम, त्यानंतर बारा वाजता जन्मकाळ व पाळणा गायन. तर महाप्रसादासाठी सहकार्य केलेले अन्नदाते व देणगीदारांना यांना सरळ नारळ विडा अर्पण करून या ठिकाणी कार्यक्रम पार पडला आहे. तसेच उद्या दिनांक चौदा दोन दोन हजार चोवीस रोजी हळदी समारंभ समारंभ आहे. ते सकाळी पाच ते सहा या वेळेत, त्यानंतर सहा सहा ते साडेसहा पर्यंत पूजापाठ, अक्षतारोपण संपन्न होणार आहे. तरी विठ्ठल गणेश भक्तांनी या विवाह सोहळ्यात मोठ्या उत्साहाने हजर राहावे ही संत शिरोमणी गोराकाका कुंभ काका कुंभार मित्रमंडळ घूणकी यांनी या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. तरी सर्वांनी आम हजर राहून सहकार्य करावे और आणि विठ्ठलरुक्माई विवाह सोहळ्यासाठी हजर राहण्यासाठी आमंत्रित केले आहे. नमस्कार. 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 या ठिकाणी आपण आलोय, भजनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात चालू आहे. सर्व भक्त मंडळी, महिला, पुरुष या ठिकाणी सर्वजण हजर आहेत. नेहमीच होत तर उत्तम पद्धतीचा चालू असणारा कार्यक्रम संत शिरोमणी काका मला वाटतं यांची स्थापना वीस पाच दोन हजार तेवीस रोजी घूणकी या ठिकाणी स्थापन झाले. आज चोवीस म्हणजे अकरा वर्ष झाले. अकरा वर्षापासून आतापर्यंत महाप्रसादाचा कार्यक्रम प्रत्येक गणेश उत्सवाला विठ्ठलरुक्माई मंदिर तर या ठिकाणी.
आता पाच मिनिटं थांबा. थांबा असं. हा, थांबा. तुमची मला काय तर मी आता गणेश मंदिर या ठिकाणी आलोय. संत गोरा कुंभार काका मित्रमंडळ कुंभार गल्ली या ठिकाणी भव्य दिव्य अशा पद्धतीनं कार्यक्रम सोहळा उत्साहात संपन्न झालेला आहे. या